Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाणिज्य संघटन व व्यवस्थापन इयत्ता 11वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. हा विषय वाणिज्य शाखा म्हणजेच कॉमर्स या शाखेचा विषय आहे. यामधील प्रकरण क्रमांक 6 vyavasaysahayaksanstha या प्रकरणावरील आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. पाठ्यपुस्तकामध्ये प्रकरण संपल्यानंतर जे प्रश्न दिलेले आहेत आणि स्वाध्याय दिलेला आहे तो त्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. या प्रकरणावर एकूण 7 प्रश्न दिलेले आहेत. 7 प्रश्नांची उत्तरं एका व्हिडिओमध्ये घेणं शक्य नाही, म्हणून त्याचे मी 3 भाग केलेत. पहिल्या भागामध्ये पहिला, दुसरा आणि तिसरा प्रश्न आज आपण सोडवणार आहोत आणि पुढील व्हिडिओ भाग 2 आणि 3मध्ये चौथा, पाचवा आणि सहावा, सातवा प्रश्न आपण सोडवू. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. जेव्हा मी व्हिडिओ पोस्ट करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर आपण पहिला, दुसरा आणि तिसरा प्रश्न आज सोडवूया. स्वाध्याय दिलेला आहे पाठ्यपुस्तकामध्ये, त्यातला पहिला प्रश्न अ, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. सूचना दिलेली आहे विधाने पुन्हा लिहा. याचा अर्थ असा की पूर्ण विधान लिहायचं, रिकाम्या जागी अचूक पर्याय लिहायचा, उत्तराखाली 2 रेषा मारायच्या पेन्सिलने, एक ओळ सोडायची आणि पुढचं विधान लिहायचं, असं क्रमाने लिहा. 1. भारतीय लघु उद्योग विकास बँकेची स्थापना टिंबटिंबमध्ये झाली. पर्याय अ 1989, ब 1990, क 1991. उत्तराचा अचूक पर्याय आहे 1990. 2. भारतीय लघु उद्योग विकास बँक भारतीय लघु उद्योग विकास बँक कायदा टिंबटिंबनुसार स्थापन करण्यात आली. पर्याय अ 1988, ब 1992, क 1996. अचूक उत्तराचा पर्याय आहे 1988. 3. भारतात सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांच्या वाढीसाठी टिंबटिंब मुख्य आर्थिक संस्था म्हणून कार्य करते. पर्याय आहे अ नाबार्ड, ब KVIC आणि क SIDBI म्हणजे सिडबी. अचूक उत्तर आहे क सिडबी, SIDBI. क्रमांक 4. 12 जुलै 1982 रोजी टिंबटिंब अस्तित्वात आले. पर्याय अ नाबार्ड, ब KVIC आणि क SIDBI म्हणजेच सिडबी. उत्तराचा अचूक पर्याय आहे नाबार्ड.
5. कृषी आणि ग्रामीण विकासासाठी संस्थात्मक कार्याचे पुनरावलोकन करण्यासाठीच्या समितीची टिंबटिंब यांच्या अध्यक्षतेखाली स्थापना करण्यात आली. पर्याय अ कोठारी, ब शिवरामन, क रंगराजन. उत्तराचा अचूक पर्याय ब आहे शिवरामन. 6. अखिल भारतीय खादी आणि ग्रामोद्योग आयोगाची स्थापना टिंबटिंब या वर्षी झाली. पर्याय अ 1953, ब 1949, क 1948. उत्तराचा अचूक पर्याय आहे 1953. 7. KVICची स्थापना एप्रिल टिंबटिंबमध्ये झाली. पर्याय अ 1955, ब 1953, क 1957. आणि उत्तराचा अचूक पर्याय आहे 1957. प्रश्न क्रमांक ब, योग्य जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट. अ गटामध्ये सिडबी, नाबार्ड, जागतिक बँक, ग्रामीण बँक, KVIC. आणि ब गटामध्ये 10 बाबी आहेत. 1944, 1990, 1988, 1983, 1982, 1957, 1932, 1956, 1912 आणि 1960. इथे उत्तरे घेतलेली आहेत. पहिली जोडी आहे सिडबीची 1990. जोडी लागतीये क्रमांक 1 सिडबी 1990. ही सिडबी ती आहे 1990ची जोडी लागलेली आहे दुसरी. नंतर नाबार्डची 1982, दुसरी जोडी आहे नाबार्ड 1982 5 क्रमांकाला. नंतर तिसरं जागतिक बँक 1944, जागतिक बँक 1944 पहिली जोडी. नंतर चौथं ग्रामीण बँक 1983, ग्रामीण बँक 1983 चौथी जोडी लागली. आणि 5 KVIC 1957, KVIC 1957 सहावी जोडी लागलेली आहे. प्रश्न क्रमांक क, योग्य शब्द, शब्दसमूह किंवा संज्ञा लिहा. इथं उत्तरं घेतलेली आहेत. 1. व्यवसायाची जीवनदायिनी किंवा रक्तवाहिनी, त्याला म्हणायचं अर्थ. 2. भारतात सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांच्या वाढीसाठी मुख्य आर्थिक संस्था म्हणून काम करणारी संस्था, ती आहे सिडबी. 3. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगाचा सल्लागार आणि मार्गदर्शक सिडबी. 4. जुलै 1999मध्ये स्थापन झालेली IDBIची मालकी असलेली सहाय्यक उपक्रम निधी पुरवणारी संस्था SVCL. 5. सिडबीचा 17 मार्च 2016 रोजी सुरू झालेला तंत्रज्ञान आधारित उपक्रम, त्याला म्हणायचं स्टार्टअप मित्र.
6. कृषी अर्थसहाय्यातील सर्वोच्च संस्था नाबार्ड. 7. बांगलादेशातील अर्थतज्ज्ञ ज्यांना सूक्ष्म अर्थसहाय्याचा जनक म्हणतात, डॉक्टर मोहम्मद युनुस. 8. विकसनशील देशांना अर्थसहाय्य, सल्ला आणि संशोधनासाठी स्थापन केलेली आंतरराष्ट्रीय संघटना. 8. जागतिक बँक. असं शब्दसमूह इथं दिलेले आहेत. प्रश्न क्रमांक ड, चूक की बरोबर ते लिहा. इथे उत्तरं घेतली आहेत. 1. भारतीय लघु उद्योग विकास बँकेची स्थापना 2 एप्रिल 1990 रोजी करण्यात आली. विधान बरोबर आहे. 2. भारतीय लघु उद्योग विकास बँकेचे मुख्य कार्यालय मुंबई येथे आहे. विधान चूक आहे. 3. भारतात सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगाच्या शाश्वत विकासासाठी भारतीय लघु उद्योग विकास बँक कार्य करत नाही. तिसरं विधान देखील चूक आहे. 4. भारतीय लघु उद्योग विकास बँकेची स्टार्टअप योजना 17 मार्च 2016मध्ये कार्यान्वित झाली. विधान बरोबर आहे. 5. नाबार्डची स्थापना 12 जुलै 1982मध्ये झाली. विधान बरोबर आहे. 6. मोठ्या उद्योगांना वित्तपुरवठा करणारी नाबार्ड ही सर्वोच्च बँक म्हणून ओळखली जाते. सहावं विधान चूक आहे. 7. खादी आणि ग्रामोद्योग आयोग खादी उद्योगाचे नियोजन, वाढ आणि विस्तारासाठी तसेच भारतामध्ये ग्रामीण उद्योगांची स्थापना करण्यासाठी कार्यक्षमपणे काम करतो. सातवं विधान बरोबर आहे. 8. ग्रामीण बँकेचे जनक म्हणून डॉक्टर मोहम्मद युनुस यांना ओळखले जाते. आठवं विधान बरोबर आहे. 9. स्वयंसहायता गट हा एकजिनसी व्यक्तींचा मोठा गट असतो. विधान बरोबर आहे. प्रश्न क्रमांक ई, खालील विधाने पूर्ण करा. इथे उत्तरे घेतलेली आहेत. 1. टिंबटिंब ही व्यवसायाची जीवनवाहिनी आहे. वित्त किंवा अर्थ लिहिलं तरी चालेल. 2. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग हे टिंबटिंबशी निगडीत आहेत. उत्तर आहे सिडबीशी निगडीत आहेत. 3. सिडबी ही टिंबटिंबशी निगडीत आर्थिक व आर्थिकेतर अडचणी सोडवण्यासाठी रचनात्मक पुढाकार घेते. उत्तर आहे सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योगांशी निगडीत. 4. सिडबी टिंबटिंबना लघु आणि दीर्घ मुदतीचे कर्ज पुरवठा करणारी संस्था आहे. चौथ्याचं उत्तर पण सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योगांना. 5. सिडबी स्टार्टअप मित्रची सुरुवात टिंबटिंबला झाली. उत्तर आहे 17 मार्च 2016ला झाली. 6. टिंबटिंबाद्वारे MSMEना अर्थपुरवठा मिळवण्यासाठी मदत होते. उत्तर आहे उद्यमी मित्रांद्वारे. 7. नाबार्डची स्थापना टिंबटिंब रोजी झाली. उत्तर आहे 12 जुलै 1982. आणि 8. खादी आणि ग्रामोद्योग आयोगाची स्थापना टिंबटिंब रोजी झाली 1953.
प्रश्न क्रमांक तोच आहे, त्यातलं 9वं. वैधानिक संस्था असलेला खादी आणि ग्रामोद्योग आयोगची स्थापना टिंबटिंबमधील विशेष कायद्याद्वारे करण्यात आली. उत्तर आहे संसदेच्या. 10. बांगलादेशामधील ग्रामीण बँकेची स्थापना टिंबटिंब साली झाली. उत्तर आहे ऑक्टोबर 1983. 11. सूक्ष्म वित्ताचे जनक म्हणून टिंबटिंब हे ओळखले जातात. उत्तर आहे डॉक्टर मोहम्मद युनुस. 12. जागतिक बँक टिंबटिंब साली उदयास आली. उत्तर आहे 1944. 13. टिंबटिंब येथे जागतिक बँकेचे मुख्य कार्यालय आहे. उत्तर आहे वॉशिंग्टन. 14. डॉक्टर मोहम्मद युनुस यांना संयुक्तरित्या टिंबटिंब साली नोबेल पुरस्कार प्राप्त झाला आहे. उत्तर आहे 2006चा नोबेल पुरस्कार प्राप्त झाला आहे. प्रश्न क्रमांक फ, कंसातील अचूक पर्याय निवडा. इथे ज्या रिकाम्या जागा दिलेल्या आहेत तिथे उत्तरासाठी इथे दिलेल्या आहेत, या कंसातल्या बाबीच इथे वरती लिहायच्या आहेत. आपण जोड्या पाहूया. क्रमांक 1 सिडबी, त्याचं इथे उत्तर येणार आहे सिडबीचं 2 एप्रिल 1980. 2 क्रमांक रिकामी जागा आहे आणि पुढे नाबार्ड लिहिले आहे, तिथे उत्तर येणार आहे 12 जुलै 1982. क्रमांक 3 खादी आणि ग्रामोद्योग आयोग म्हणजे KVIC, त्याच्यापुढे उत्तर येणार आहे 1957. क्रमांक 4 रिकामी जागा आहे जागतिक बँक किंवा वर्ल्ड बँक, तिथे उत्तर येणार आहे 1944. 5 ग्रामीण बँक, त्याच्यासमोर उत्तर येणार आहे ऑक्टोबर 1983. प्रश्न क्रमांक ग, एका वाक्यात उत्तरे द्या. 1 सिडबी म्हणजे काय? 2 नाबार्ड म्हणजे काय? 3 ग्रामीण बँक म्हणजे काय? 4 SHG म्हणजे स्वयंसहायता गट म्हणजे काय? 5 जागतिक बँक म्हणजे काय? 6 MSME म्हणजे काय? आणि 7 उद्यमी मित्र म्हणजे काय? एका वाक्यात उत्तरे आपण पाहूया. क्रमांक 1 सिडबी म्हणजे काय? उत्तर, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांच्या वाढीसाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आर्थिक सहाय्य करणारी प्रमुख संस्था म्हणजे सिडबी होय. 2 नाबार्ड म्हणजे काय? उत्तर, ग्रामीण भागात शेती, लघु व कुटीर उद्योगांना कर्जपुरवठा करणारी सर्वोच्च शिखर बँक म्हणजे नाबार्ड होय. क्रमांक 3 ग्रामीण बँक म्हणजे काय? उत्तर, बांगलादेशमध्ये दारिद्र्य निर्मूलनासाठी व गरीब लोकांना कर्जपुरवठा करण्यासाठी त्यांच्यामध्ये उद्योगाची उर्मी व गरिबीतून बाहेर पडण्याची क्षमता निर्माण करणारी बँक म्हणजेच ग्रामीण बँक होय. 4 स्वयंसहायता गट म्हणजे काय? उत्तर, स्वयंसहायता गट हा एकजिनसी व्यक्तींचा समूह असून ते बचतीमधून सामूहिक निधी उभारतात आणि त्या निधीतून सदस्यांच्या अडचणींच्या वेळी तारणाशिवाय अल्प व्याजदराने वित्तपुरवठा करतात.
5. जागतिक बँक म्हणजे काय? उत्तर, जागतिक बँक ही एक विकसनशील देशांना वित्तपुरवठा, सल्ला आणि संशोधन प्रदान करण्यासाठी समर्पित आंतरराष्ट्रीय संस्था आहे. 6. MSME म्हणजे काय? उत्तर, मायक्रो, स्मॉल आणि मीडियम एंटरप्राइजेस म्हणजे MSME, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना ऑनलाईन कर्ज मिळवण्यासाठी आवश्यक दस्तऐवज अपलोड करण्याची सुविधा उपलब्ध करून देणारी तसेच अर्थपुरवठा मिळवून देणारी संस्था म्हणजे संगणकीय प्रणाली किंवा पोर्टल आहे. 7. उद्यमी मित्र म्हणजे काय? उत्तर, उद्यमी मित्र ही एक संगणकीय प्रणाली आहे ज्याद्वारे सिडबी सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योगांना ऑनलाईन कागदपत्रे पुरवठा करते. त्यामुळे कर्जपुरवठा मिळण्यास सहाय्य केले जाते. प्रश्न क्रमांक ह, खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. वाक्य दिलेली आहेत, त्यात काही शब्द अधोरेखित आहेत म्हणजे अंडरलाईन आहे, ते चुकीचे आहेत, बरोबर शब्द तिथे लिहायचे. 1. सिडबीची स्थापना फक्त दीर्घमुदतीचे कर्ज MSMEना देण्यासाठी झालेली आहे. त्याचं उत्तर आहे अल्प व मध्यम. 2. नाबार्डची ओळख उद्योगधंद्यांना अर्थपुरवठा करणारी शिखर संस्था म्हणून आहे. उद्योगधंद्यांना हा शब्द दुरुस्त करून लिहायचं, ग्रामीण अर्थपुरवठा करणारी. 3. खादी हे भारतामध्ये आत्मनिर्भरतेचे प्रतीक म्हणून स्वातंत्र्योत्तर काळात ओळखले जात होते. स्वातंत्र्योत्तर शब्द दुरुस्त करायचा, स्वातंत्र्यपूर्व लिहायचं. 4. स्वयंसहायता गट हे नफ्याच्या तत्वावर आधारित असतात. नफ्याच्या ऐवजी तिथे लिहायचं सहकार तत्वावर आधारित असतात. 5. जागतिक बँक सर्वोच्च व्याजदराने कर्जपुरवठा करते. सर्वोच्चच्या ठिकाणी लिहायचं कमी व्याजदराने कर्जपुरवठा करते. प्रश्न क्रमांक 2, संज्ञा किंवा संकल्पना स्पष्ट करा. 1. उद्यमी मित्र. 2. खादी ग्रामोद्योग आयोग. 3. जागतिक बँक. 4. स्वयंसहायता गट आणि 5. तारणविरहित कर्ज. आपण संकल्पना स्पष्ट करूया. क्रमांक 1, उद्यमी मित्र. उत्तर, सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योगास पतपुरवठा व इतर सेवा उपलब्ध करून देण्यासाठीचे प्रवेशद्वार म्हणून उद्यमी मित्र योजनेची सुरुवात करण्यात आली. या योजनेअंतर्गत सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योगांना कर्ज मिळवण्यासाठी आवश्यक दस्तऐवज ऑनलाईन पाठवता येतात. दुसरी संकल्पना आहे खादी व ग्रामोद्योग आयोग. उत्तर, 1. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर खादी व ग्रामोद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी एप्रिल 1957मध्ये खादी व ग्रामोद्योग आयोगाची स्थापना करण्यात आली. सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग मंत्रालयाअंतर्गत काम करणारे खादी व ग्रामोद्योग आयोग हे भारतातील खादी व ग्रामोद्योगांसाठी काम करणारे शिखर संघटन आहे. याचे मुख्यालय मुंबई येथे आहे.
2. खादी व ग्रामोद्योग आयोग खादीचे नियोजन, प्रोत्साहन व उत्पादन अशा कार्यात सक्रिय सहभाग घेते. या आयोगाने भारतात ग्रामीण उद्योगांची स्थापना केली आहे. स्थानिक उपलब्ध कच्चा माल व मानवी कौशल्ये यांचा वापर करण्यावर हे आयोग जास्त भर देते. यामुळे बिगर कृषी रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात. तसेच ग्रामीण अर्थव्यवस्था सक्षम करण्यास आयोग मदत करते. सूक्ष्म, लघु व मध्यम मंत्रालयाकडून या आयोगाला विविध कार्यक्रम व योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी निधी दिला जातो. हा आयोग आपल्या योजना व विविध कार्यक्रम यांच्या अंमलबजावणीसाठी राज्य कार्यालयाद्वारे किंवा खादी व ग्रामोद्योग मंडळाद्वारे या निधीचा वापर करते. हे आयोग राष्ट्रीय स्तरावर कार्यरत आहे. ग्रामीण विकासाचे ध्येय साध्य करण्यासाठी वेगवेगळ्या राज्यातही या आयोगाची मंडळे कार्यरत आहेत. 3. संकल्पना स्पष्ट करायची. जागतिक बँक. उत्तर 1. जागतिक बँक हे आंतरराष्ट्रीय संघटन आहे. ही बँक विशेष करून विकसनशील देशांना वित्तपुरवठा, विकास कार्यक्रम, सल्ला व संशोधनाचा लाभ प्राप्त करून देण्याचे कार्य करते. जागतिक बँक ही पारंपरिक अर्थाने बँक नसून त्यामध्ये International Bank for Reconstruction and Development IBRD, 2 International Development Association म्हणजे IDA या दोन संस्थांबरोबरच 3 the International Finance Corporation, 4 the Multilateral Guarantee Agency व 5 the International Centre for the Settlement of Investment Dispute अशा एकूण 5 संघटनांना एकत्रितपणे जागतिक बँक असे ओळखले जाते. आज 189 देश या बँकेचे सदस्य आहेत. 2. 1944मध्ये ब्रेटन वुड्स परिषदेमध्ये आंतरराष्ट्रीय नाणेनिधीसोबत जागतिक बँक स्थापन करण्यात आली. जागतिक बँकेचे मुख्य कार्यालय वॉशिंग्टन येथे आहे. जागतिक बँकेचे मुख्य हेतू जे देश व्यावसायिकरित्या कर्ज मिळवण्यात असमर्थ आहेत अशा कमी उत्पन्न मिळवणाऱ्या देशांना तात्पुरती कर्जे देणे हा आहे. ही बँक सदस्य देशांना आर्थिक व तांत्रिक दोन्ही प्रकारचे सहाय्य करते. तसेच ही बँक शिक्षण, आरोग्य व पायाभूत सुविधा सुधारण्यावर विशेष लक्ष केंद्रित करते. ही बँक देशाच्या आर्थिक क्षेत्र, शेती व नैसर्गिक स्रोत व्यवस्थापनाच्या आधुनिकीकरणासाठी निधीचा वापर करते. चौथी संकल्पना आहे स्वयंसहायता गट. उत्तर 1. भारतामधील स्वयंसहायता गट ही संकल्पना मूळ बांगलादेश येथील ग्रामीण बँक संकल्पनेतून आलेली आहे. दारिद्र्य निर्मूलन हा मुख्य हेतू आहे. लघु कर्जामुळे गरीब लोकांना अर्थपुरवठा केला जाऊ लागला व त्यांच्यामध्ये उद्योगाची उर्मी निर्माण होऊन गरिबीतून बाहेर पडण्याची क्षमता विकसित झाली. सर्व सहाय्यता गट हे सर्वांना आधार आणि एकी हेच बळ या मूलभूत तत्वावर कार्यरत असतात.
स्वयंसहायता गट हा एकजिनसी व्यक्तींचा छोटा गट असून त्यामध्ये व्यक्तींनी एकत्र येऊन सामूहिक निधीची उभारणी केली जाते. या निधीचा विनियोग सदस्यांच्या आर्थिक अडचणीच्या वेळी तारणाशिवाय वित्तपुरवठा करण्यासाठी केला जातो. जेव्हा महिलांद्वारे अशा गटाचे संचालन केले जाते तेव्हा त्यास महिला स्वयंसहायता गट म्हणतात. भारतामध्ये पहिला स्वयंसहायता गट हा म्हैसूर पुनर्वास आणि विकास संस्था या स्वरूपात 1985मध्ये स्थापित झाला. भारतामध्ये स्वयंसहायता गट बँक जोडणी हा कार्यक्रम नाबार्डद्वारे 1992 पासून सुरू करण्यात आला. 2. स्वयंसहायता गट हे ऐच्छिक संघटन आहे. गटाचा प्रत्येक सदस्य हा अल्प बचत करीत असतो. गटाकडे ठराविक रक्कम जमा झाल्यावर गरजेनुसार सदस्यांना कमी व्याजदरावर कर्ज पुरवठा केला जातो. भारतामध्ये अनेक सहायता गट कर्ज वितरणासाठी बँकेवर अवलंबून आहेत. स्वयंसहायता गटाची नोंदणी आवश्यक नसते. गटाच्या कामकाजासाठी सुटसुटीत नियमावली तयार केली जाते. सर्व निर्णय सर्व सदस्य एकत्र मिळून घेतात. स्वयंसहायता गट महिलांना प्रशिक्षण देऊन सामाजिक व आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवतात. तसेच महिलांमध्ये बचतीची सवय विकसित करतात. संकल्पना स्पष्ट करायची. 5. तारणविरहित कर्ज. उत्तर, ग्रामीण गरीब व्यक्तींना औपचारिक संस्थांकडून तारणाशिवाय कर्ज उपलब्ध होत नाही. त्यामुळे या व्यक्तींना सावकाराकडून अधिक व्याजदराने कर्ज घ्यावे लागते. परंतु ही अडचण स्वयंसहायता गटामुळे दूर होते. स्वयंसहायता गट गरीब व्यक्तींना छोट्या रकमेचे कर्ज बँकेपेक्षा कमी व्याजदराने व तारणाशिवाय उपलब्ध करून देतो. त्यामुळे त्या व्यक्तींसाठी व कुटुंबासाठी रोजगाराची संधी उपलब्ध होते. परस्पर विश्वासाच्या तत्वावर कमी कागदपत्रांच्या आधारे कर्ज उपलब्ध करून दिले जाते. घेतलेल्या कर्जाच्या परतफेडीची तारीख निश्चित केली जाते. तारण गटाचे सर्व सदस्य कर्ज घेतलेल्या सदस्यांकडून परतफेड करण्यासाठीची रक्कम जमा करण्यास जबाबदार असतात. प्रश्न क्रमांक 3, खालील घटना किंवा परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा. 1. लघु उद्योग सुरू करण्यासाठी आनंद माने याने व्यावसायिक शिक्षण म्हणजे MBAचे शिक्षण घेतले आहे. तो तंत्रज्ञान वापरात पारंगत आहे. त्याच्याकडे अनेक व्यावसायिक कल्पना आहेत. तो धनको किंवा सावकाराच्या शोधात आहे. 1. या घटनेत कोण प्रवर्तक किंवा उद्योगपती आहे? 2. आनंदला कोणत्या प्रकारचा उद्योग सुरू करायचा आहे? 3. या उपक्रमासाठी सावकार किंवा गुंतवणूकदार शोधण्याचा कोणताही एक डिजिटल मार्ग सुचवा. उत्तर, आनंद या नव उद्योजकाला लघु उद्योग सुरू करण्यासाठी हव्या असणाऱ्या भांडवलासाठी किंवा वित्तपुरवठ्यासाठी उद्यमी मित्र हे डिजिटल पोर्टल अत्यंत उपयुक्त मार्गदर्शक ठरेल. सिडबीद्वारे उद्यमी मित्र योजना तयार केलेली आहे. यामध्ये आनंद त्याला हवी ती वित्तपुरवठा करणारी बँक निवडू शकेल. शिवाय आवश्यक ती कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करू शकेल व केलेल्या अर्जाचा ऑनलाईन पाठपुरावाही करू शकेल. अर्जासंबंधीच्या उणीवाही त्याला ऑनलाईन समजू शकतील. व्यक्तिशः स्वतः कुठेही जावे लागणार नाही. धन्यवाद. अशा प्रकारे आपण पहिला, दुसरा आणि तिसरा प्रश्न सोडवलेला आहे. पुढील व्हिडिओच्या भागामध्ये आपण प्रश्न क्रमांक चौथा आणि पाचवा सोडवणार आहोत. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. टेलिग्राम चॅनलही जॉईन करा आणि आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.